नमस्कार मित्रांनो, जय सनातन. मी प्रदीप तुमचे स्वागत करतो हिंदवी स्वराजमध्ये, जिथे आपण चर्चा करतो सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. तर आज आपण चर्चा करणार आहोत भारत सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांची. चला तर मग सुरुवात करूया. चंद्रगुप्त मौर्य हे आपण सर्वांना भारत सम्राट म्हणून परिचित आहेच, पण ते भारत सम्राट झाले कसे, त्यासाठी त्यांना कोणकोणते कष्ट सोसावे लागले, हे मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या चंद्रगुप्त मौर्याविषयी एक गोष्ट सांगितली जाते, त्या गोष्टीचा प्रत्येक भारतीयांनी अभिमान बाळगला पाहिजे. तर ती अभिमानास्पद गोष्ट ही की हिंदुकुश पर्वताला ग्रीक लोक हिंदी काकेशस असे म्हणत. हा पर्वत आपल्या राज्याची उत्तर मर्यादा असावी म्हणून 16व्या आणि 17व्या शतकात मोगल बादशहांनी आणि त्यापुढे इंग्रजांनी खूप धडपड केली, पण यापैकी कोणालाही ते साधले नाही. 2200 वर्षापूर्वी एका हिंदू राजाने ते साधले, ते म्हणजे मौर्य कुलभूषण चंद्रगुप्त मौर्य. तर मग आपण हा इतिहास चंद्रगुप्त मौर्य यांच्या जन्मापासून सुरू करूया. चंद्रगुप्ताच्या जन्मासंबंधी अनेक आख्यायिका आहे आणि खात्रीलायक माहिती उपलब्ध नाही. अनेक तर्क चंद्रगुप्ताच्या जन्माबाबत लढविले गेले आहेत. दंतकथांना आपले संशोधक पुरावा मानत नाही, पण प्रत्येक दंतकथेच्या मुळाशी सत्याचा अंश दडलेला असतो, तेव्हाच तर त्या तयार होतात. यावर माझा विश्वास असल्याने मला जो तर्क पटला तो मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. तुम्हाला पटेलच असे मी नाही म्हणणार. तर सम्राट चंद्रगुप्तांचा जन्म नंदकुळातच झाला असावा असे मला वाटते. का धक्का बसला ना? काय म्हणता, ज्या कुळात तो जन्मला त्याच कुळाचा नाश त्याने स्वतःच्या हाताने कसा केला? तीच तर खरी गंमत आहे. खरे तर शोकांतिका आहे. बरं, तर मग आपण आता मेन विषयाकडे वळूया. मगध नरेश धनानंद राजाला चैनी विलासी जीवनाची आवड होती. धनानंदाच्या सेवेत मुरा नावाची एक दासी होती. मुरा दिसायला सुंदर होती. विलासी धनानंदाच्या दृष्टीने मुरेचे लावण्य पडताच त्याने तिला स्वतःच्या खास दासी म्हणून नियुक्त केले. मुरा एक सामान्य दासी असून धनानंदाने तिला आपल्या अंतपुरातील दासी बनवले. दासीच्या भावनेला त्या काळात किंमत शून्य होती. निदान धनानंदासारखा विषयासक्त मगध सम्राट असल्याने तो म्हणेल तीच पूर्व दिशा होती. काही काळानंतर मुरेला धनानंदापासून दिवस गेले. धनानंदाने तिची योग्य ती काळजी देखील घेतली होती. ती प्रस्तुत झाल्यावर तिला जो मुलगा झाला तो चक्रवर्ती होईल असे राजज्योतिषींनी राजाला भविष्य सांगितले. हे ऐकून राजाला भय पडले. दासीपुत्र चक्रवर्ती होऊ नये म्हणून त्याने मुरेसकट त्या निष्पाप बालकाला स्वर्गाची वाट दाखवण्याचा निर्णय घेतला. कसा कोणास ठाऊक नाही, पण मुरेला धनानंदाचा हा बेत कळाला. अजिबात वेळ न घालवता मुरेने बाल चंद्रगुप्तासह पलायन केले. मगधाबाहेर गेल्यावर एवढ्या अवधीत तक्षशिलेचे जगविख्यात आचार्य चाणक्य मगधाची राजधानी पाटलीपुत्रमध्ये आले. धनानंदाचा मुद्रा राक्षस म्हणून एक फार हुशार महाअमात्य होता. तो अतिशय एकनिष्ठ होता. फक्त तो राष्ट्रनिष्ठ असण्याऐवजी राजनिष्ठ होता. त्याच्यामुळेच मगध साम्राज्याचा गाडा योग्य रीतीने हाकला जात होता.
त्याच्यावर राज्यकारभार सोपवून धनानंद विलासात मग्न झाला होता. आचार्य चाणक्य दरबारात धनानंदाला अलेक्झांडरच्या आक्रमणाची जाणीव करून द्यायला आले होते. पण धनानंदाकडे अखंड भारताच्या हिताची दृष्टी नसल्याने त्याने आचार्य चाणक्याची निंदा करून दरबारातून बाहेर काढले. या अपमानाने क्रोधित होऊन आचार्यांनी भर दरबारात आपल्या शेंडीची गाठ सोडली व प्रतिज्ञा केली की जोपर्यंत मगधाच्या गादीवर असलेल्या नंदकुळाचा नाश करत नाही, तोपर्यंत मी शेंडीला गाठ बांधणार नाही. आर्य चाणक्याची ही भीषण प्रतिज्ञा ऐकून धनानंदाने चाणक्याची मजा उडवायला सुरुवात केली. मग काय, आगीत तेल ओतल्याचे काम त्या शब्दांनी केले. तेथे आचार्य क्षणभरही न थांबता निघाले. दरबारातून बाहेर पडल्यावर आचार्यांनी थेट तक्षशिलेकडे प्रस्थान केले. कर्मधर्म संयोगानं म्हणा किंवा धनानंदाचा व नंदवंशाचा काळ जवळ आला होता म्हणा, चाणक्याची व शूर चंद्रगुप्ताची गाठ पडली. चंद्रगुप्त तेव्हा साधारण 8-10 वर्षाचा असेल. चाणक्य तक्षशिलेकडे निघाले असताना एके ठिकाणी गुराख्याची काही मुले त्याला दिसली. एक मुलगा एकटीच एका उंच दगडावर बसला होता. त्याच्या मधुर वाणीने ती गुराखी मुलंच काय, पण आचार्य देखील मोहित झाले होते. दोन मुलांच्या आपसातील भांडणाचा न्याय निवाडा तो गुराखी मुलगा एका जातिवंत राजाप्रमाणे करत होता. चाणक्यांनी लगेच चंद्रगुप्ताच्या अंगी गुण ओळखला व त्याच्या आईची भेट घेतली. एवढ्या तीक्ष्ण बुद्धीचा आणि योग्य न्यायबुद्धीचा असणारा चंद्रगुप्त आचार्यांना हवा होता. देशाचे भविष्य घडविण्यासाठी आचार्य चाणक्यांनी चंद्रगुप्ताला मुरेकडे मागणी घातली. आचार्यांनी आपली योजना मुरेला सांगितली. मुलाचे भविष्य सुरक्षित किंबहुना त्याहून अधिक सक्षम हाताने घडविले जाणार होते. म्हणून मुरेलाही धनानंदाचा सूड घ्यायचा होता. म्हणून तिने काळजावर दगड ठेवून बालचंद्रगुप्ताला चाणक्याच्या हवाली केले. चाणक्यांनी मुरेचा निरोप घेतला. मुरेने धनानंदाने केलेल्या अत्याचाराचा बालचंद्रगुप्ताला सांगून त्याच्या हृदयात प्रतिशोध घ्यायची भावना भडकवली. सुळ्याच्या भावनेने पेटलेला चंद्रगुप्त आपले ध्येय गाठण्याच्या निश्चयाने आचार्य चाणक्याबरोबर तक्षशिलेकडे गेला. तक्षशिलेला पोहोचताच आचार्य चाणक्यांनी मुळीच वेळ वाया न घालवता चंद्रगुप्ताच्या शिक्षणासाठी चाणक्यांनी पुन्हा तक्षशिला विद्यापीठाचे आचार्यपद स्वीकारले. आचार्यांनी चंद्रगुप्ताला विशेष करून राजनीती, शस्त्रविद्या, युद्धाचे डावपेच यामध्ये निपुण केले. बाकीच्या विषयामध्ये सुद्धा चंद्रगुप्त आपल्या बुद्धीची प्रबलता दाखवत होता. जसजसा चंद्रगुप्त आचार्य चाणक्याच्या हाताखाली शिकत होता, तसतसा तो आपली बुद्धिमत्ता प्रकट करत होता. मनोमन चाणक्य आनंदी झाले होते, कारण चंद्रगुप्त त्यांच्या अपेक्षेहून अधिक हुशार, चाणक्ष आणि समंजस होता. तक्षशिलेत चंद्रगुप्ताने किती काळ शिक्षण घेतले हे अज्ञात आहे, पण साधारण वयाच्या 20व्या वर्षी त्याचे शिक्षण पूर्ण झाले असावेत. शस्त्रविद्येत तर चंद्रगुप्त भलताच तरबेज झाला होता. आता त्याचा ध्यास होता धनानंदाने त्याच्या आईवर केलेल्या अत्याचाराचा सूड घ्यायचा. त्याच्या तलवारीला धनानंदाच्या रक्ताची तहान लागली होती. आचार्य चाणक्यांनी चंद्रगुप्ताची ही अवस्था आधीच ओळखली होती आणि त्यानुसार सर्व प्लॅनिंग पण केलं होतं.
पण मगधास्वारीत एकच गोष्ट आड येत होती, ती म्हणजे सिकंदराची स्वारी. अलेक्झांडर सिकंदर हा अतिशय महत्त्वाकांक्षी तरुण होता, योद्धा होता. त्याच्या शिस्तबद्ध सैन्याची माहिती करून घेण्यासाठी आचार्यांनी चंद्रगुप्ताला त्याच्या काही मित्रांसोबत सिकंदराच्या गोटात पाठवले. सिकंदरापुढे तक्षशिलेच्या राजाने युद्ध न करताच शरणागती स्वीकारली होती. अनेक मांडलिक राजांनी सिकंदराला आपले सैन्य दिले होते. त्यामुळे सिकंदराच्या सैन्यात आता भारतीय सैनिकही होते. त्यामुळे चंद्रगुप्ताला सिकंदराच्या सैन्यात प्रवेश मिळवणे सोपे गेले होते. चंद्रगुप्ताची व सिकंदराची भेट झाली होती असे म्हटले जाते, पण या गोष्टीला पुरावा नाही. तरी या दोघांची भेट ही अशक्य देखील नव्हती. चंद्रगुप्ताने सिकंदराच्या सैन्याची शिस्त, त्यांची युद्धपद्धती, आधुनिक शस्त्रास्त्रे याचा बारकाईने अभ्यास करून ते ज्ञान आत्मसात केले. या गोष्टीचा चंद्रगुप्ताला मगधाधिपती होण्यासाठी व नंतरही पुढे फार उपयोग झाला. सिकंदराच्या सैन्याने आता पुढे जाणे नाकारले होते. सतत 7 वर्ष मायदेशापासून दूर राहून सैनिक कंटाळले होते. त्यांना आता घराची ओढ लागली होती. त्यात भर म्हणून औधेय गणाच्या सामर्थ्याची माहिती सिकंदराच्या सैनिकांना मिळाली होती. अगोदरच थकलेल्या सैनिकांनी ही बातमी ऐकून अतिशय वाईट अवस्था झाली होती. सैन्याने पुढे जाणे तर नाकारलेच, पण जर सिकंदराने पुढे जायचे ठरवले तर बंड करून सिकंदराला ठार मारण्याचा कट देखील काही लोकांनी केला होता. यौधेय हे अतिशय बलशाली वीरांचे गणराज्य म्हणून प्रसिद्ध होते. प्रसंगी स्त्रिया देखील युद्धभूमीवर शस्त्रे घेऊन युद्ध करीत. या यौधेय गणराज्याला घाबरून सिकंदराच्या सैन्याने युद्धाला नकार दिला. परिणामी सिकंदराला आपली जगजेता होण्याची महत्वाकांक्षा सोडावी लागली व तो मायदेशी परत जाण्यास निघाला. सिकंदराने माघार घेताच चंद्रगुप्त व चाणक्य यांनी सैन्याची जमवाजमव करण्यास सुरुवात केली. सैन्य जमताच आचार्यांनी चंद्रगुप्ताच्या सहाय्याने सैन्याला आधुनिक युद्धकलेचे शिक्षण दिले. आपल्या सैन्याच्या सामर्थ्याबद्दल खात्री होताच गुरु शिष्यांनी पाटलीपुत्राकडे पयान केले. शक्य तेवढ्या लवकर पाटलीपुत्र गाठायचा चाणक्यांनी विचार केला होता. चंद्रगुप्त देखील आपले ध्येय गाठण्यासाठी आतुर झाला होता. चंद्रगुप्ताच्या सैन्याने लवकरच मगध साम्राज्यात प्रवेश केला. पाटलीपुत्र नगरीपर्यंत चंद्रगुप्ताचे सैन्य सहजच पोहोचले होते. त्यांना प्रतिकार झालाच नाही. होणार तरी कसा? चाणक्याने आपला भेद नीतीचा वापर करून गुप्तहेराच्या सहाय्याने मगध सेनापती केव्हाच आपल्याकडे वळवून घेतला होता. चाणक्याच्या या हुशारीमुळे चंद्रगुप्ताच्या सैन्यावर युद्धाचा प्रसंग आलाच नाही. फक्त पाटलीपुत्र नगरीत धनानंदाच्या राजनिष्ठ सैन्याशी युद्ध करावे लागले. थेट पाटलीपुत्रावर आक्रमण केलेल्या चंद्रगुप्ताच्या सैन्यापुढे मनोबल खच्ची झालेल्या आणि स्तिमित झालेल्या धनानंदाचे सैन्य कसे टिकणार? शेवटी चंद्रगुप्ताने पाटलीपुत्रात प्रवेश मिळविला. ही देखील आचार्य चाणक्याची भेदनीतीची कृपा होती. अन्यथा चाणाक्ष अमात्य राक्षस असताना पाटलीपुत्रात प्रवेश मिळवणे महाकठीण होते. पाटलीपुत्रात प्रवेश करताना चंद्रगुप्त व चाणक्य या गुरु शिष्यांनी थेट धनानंदाच्या महालाकडे धाव घेतली. धनानंदाचा चातुर मुत्सदी अमात्य मुद्रा राक्षस हा गुप्त मार्गाने निसटून जाण्यास यशस्वी झाला होता. पण विलासात दंग झालेल्या धनानंद मात्र चंद्रगुप्ताच्या हातात सापडला होता. चंद्रगुप्ताच्या सैनिकांनी धनानंदाला धरून ठेवले होते. धनानंद खाली मान घालून उभा होता. आचार्यांनी धनानंदाला आपला भर दरबारात केलेल्या प्रतिज्ञेची आठवण करून दिली. घाबरल्यामुळे व अपमानामुळे त्याची नजर वर उठत नव्हती.
मग आचार्याच्या भेदक नजरेला नजर देणं तर दूरच, आचार्यांनी चंद्रगुप्ताला खून केली. आपल्या तलवारीची तहान भागवण्यासाठी चंद्रगुप्त तयारच होता. आपली तलवार घेऊन चंद्रगुप्ताने धनानंदाच्या दिशेने पाऊल टाकण्यास सुरुवात केली. धनानंदाला आपला अंत समोर दिसताच तो प्राणदान द्यावे म्हणून आचार्याकडे गयावया करू लागला, पण आचार्यांनी त्याच्याकडे लक्ष दिले नाही. इतक्यात चंद्रगुप्त धनानंदाजवळ पोहोचला आणि एकाच घावात चंद्रगुप्ताने धनानंदांचं मस्तक धडावेगळं केलं. अशा रीतीने चाणक्यांनी आपली प्रतिज्ञा चंद्रगुप्ताच्या हाताने धरून पूर्ण केली. चंद्रगुप्त आता मगध सम्राट झाला होता. युक्त्या प्रयुक्त्या योजून चाणक्याने एकदाचे अमात्य राक्षसाला चंद्रगुप्ताचा महाअमात्य होण्यास भाग पाडले. चाणक्य आता निश्चिंत झाले होते. चंद्रगुप्ताचा राज्यकारभार सुरळीत चालावा म्हणून चाणक्याने चंद्रगुप्तासाठी व त्यांच्या पुढील पिढ्यांसाठी कौटिलीय अर्थशास्त्र हा जगप्रसिद्ध ग्रंथ लिहिला. चाणक्य हे आयुष्यभर चंद्रगुप्ताबरोबर होते की मगध साम्राज्याची योग्य घडी बसून अन्यत्र निघून गेले हे कळण्यास मार्ग नाही. पण अमात्य राक्षसाला चंद्रगुप्ताच्या बाजूने वळविण्यास जे अथक प्रयास चाणक्याने केले ते पाहता चाणक्याने प्रतिज्ञापूर्तीनंतर पुन्हा तक्षशिलेकडे प्रस्थान केले असावे असे वाटते. साधारण इसवी सनापूर्वी 303 या वर्षी अलेक्झांडरच्या एका सरदाराने सेल्युकस निकेटरने चंद्रगुप्ताच्या साम्राज्यावर स्वारी केली, पण चंद्रगुप्ताच्या बलाढ्य सैन्यापुढे त्याचा सपशेल पराभव झाला व त्याला चंद्रगुप्ताशी तह करावा लागला. या तहामुळे सेल्युकसला काबूल, कंदहार व हिरात ही शहरे ज्या प्रांताच्या राजधान्या होत्या ते प्रांत सोडावे लागले. अशा तऱ्हेने चंद्रगुप्ताने आपले साम्राज्य हिंदुकुश पर्वतापर्यंत नेऊन भिडवले. या तहामुळे चंद्रगुप्ताला फार मोठा प्रदेश मिळाला होता. त्या बदल्यात चंद्रगुप्ताने सिकंदराच्या या सरदाराला केवळ 500 हत्ती दिले. यावरून हा तह करण्यामध्ये चंद्रगुप्ताची मुत्सद्देगिरी दिसून येते. सेल्युकस निकेटर हा सिकंदराच्या मृत्यूनंतर बंडखोरी करून जास्त भूभाग मिळवणाऱ्या सरदारापैकी एक होता. तो शूर असल्याने त्याने बराच प्रदेश बळकावला होता. सिकंदराचा मृत्यू इसवी सन पूर्व 323च्या जून महिन्यात झाला. ऑगस्टमध्ये ही बातमी हिंदुस्थानात पोहोचली व नोव्हेंबरच्या सुमारास चंद्रगुप्ताने पहाडी लोकांचे सैन्य उभारून ग्रीकांनी बळकवलेले प्रदेश मुक्त केले. इसवी सन पूर्व 322च्या आरंभीच सर्व भारतीय भूभाग चंद्रगुप्ताने ग्रीकांच्या सत्तेपासून मुक्त केले. चंद्रगुप्त तेव्हा जेमतेम 25-26 वर्षाचा असेल. इसवी सन पूर्व 305च्या सुमारास सेल्युकस निकेटरने सिंधू नदी उतरून आर्यवर्तावर स्वारी केली. चंद्रगुप्ताने सहजपणे त्याचा पराभव करून हाकलून लावले व झालेल्या तहामुळे सेल्युकसने आपली मुलगी हेलन हिचा चंद्रगुप्ताशी विवाह करून दिला व त्याच्याशी संबंध जोडले. अशा रीतीने चंद्रगुप्ताने मगध साम्राज्याचा विस्तार केला व राष्ट्र एकसंघ करण्याची आचार्य चाणक्याची कल्पना वास्तवात आणली. सेल्युकसशी संबंध केल्यावर सेल्युकसने मॅगस्थीनिस हा आपला वकील चंद्रगुप्ताच्या दरबारी ठेवला. सुमारे 5 वर्ष तो चंद्रगुप्ताच्या दरबारी होता. फावल्या वेळात त्याने तत्कालीन माहिती लिहिली. त्याच्या वर्णनामुळेच आपल्याला त्या काळची योग्य माहिती मिळण्यास मदत होते. चंद्रगुप्त मौर्याने आपल्या पराक्रमाने मगध साम्राज्याचा अशा रीतीने विस्तार केला. त्यानंतर त्याचा पुत्र बिंदुसार मगधाच्या गादीवर बसला. चंद्रगुप्ताचे थोडेफार राहिलेले साम्राज्य विस्ताराचे काम त्याच्या पराक्रमी पुत्राने व सम्राट अशोकाने पूर्ण केले, पण तो वेगळा विषय आहे. आपण त्यावर पण कधीतरी चर्चा करू. आपला इतिहास हा सहजपणे संपणारा नाही. शेवटी चंद्रगुप्ताने राज्यकारभार बिंदुसाराच्या हाती सोपवला व त्याने जैन धर्माचा स्वीकार केला. अशी होती भारतभूषण सम्राट चंद्रगुप्त मौर्याची शौर्यगाथा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार व परत भेटू आपल्या हिंदुत्वाचा असाच रोचक इतिहास घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय श्रीराम.